तर नमस्कार मित्रांनो, Maharashtra cha vishay या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर अ, काँग्रेसचे जे आंदोलन झालेले आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये काँग्रेसचं आंदोलन झालेलं आहे, कशामुळे केलं आहे आणि काय सविस्तर न्यूज अपडेट आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तोपर्यंत जर तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करा अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सविस्तर न्यूज अपडेट अशी आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसने श-, अ, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी करत आंदोलन केले आहे. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहे. याशिवाय मागील काळात च-, अ, केंद्र सरकारने मोठ्या मोठ्या उद्योगपतीची कर्जमाफी केली आहे, परंतु शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली नाहीये असे काँग्रेसने स्पष्ट म्हटले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओबाबत जी काही तुमची प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चलाच मिळूच नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा.